नमस्कार मित्रांनो, kavya vishwa या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एक दुर्दैवी घटना उरण शहरामध्ये पंचवीस तारखेलाच घडली होती. yashashree shinde या माझ्या बहिणीची एका नराधमाने निर्घृण हत्या केली. त्या नराधमाला लवकरात लवकर कठोर अशी शिक्षा राज्य शासनाने करावी अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करत आहे. आणि ह्या माझ्या यशस्वी बहिणीसाठी श्रद्धांजली म्हणून चार ओळी मी सादर करीत आहे, लक्ष असू द्या. संपविले निष्पाप ह्या जीवाला, संपविले निष्पाप ह्या जीवाला, फाशी द्यावी अशा नराधमाला, फाशी द्यावी अशा नराधमाला. संपविले निष्पाप ह्या जीवाला, फाशी द्यावी अशा नराधमाला, न्याय द्यावा बहिणीच्या कुटुंबाला, वाहतो श्रद्धांजली मी यशस्वीला. न्याय द्यावा बहिणीच्या कुटुंबाला, वाहतो श्रद्धांजली मी यशस्वीला. राहिला नाही शासनाचा धाक, कसे घुसतात परप्रांती लोक, कसे घुसतात परप्रांती लोक. निर्दयी खून यशस्वीचा झाला, निर्दयी खून यशस्वीचा झाला, सारा महाराष्ट्र हादरून गेला. न्याय द्यावा बहिणीच्या कुटुंबाला, वाहतो श्रद्धांजली मी यशस्वीला. संस्कृती प्रधान हा देश माझा, क्रूर घटनेचा रोज गाजावाजा, क्रूर घटनेचा रोज गाजावाजा. नका सोडू मोकाट हैवानाला, भर चौकात त्यालाही जाळा. नका सोडू मोकाट हैवानाला, भर चौकात त्यालाही जाळा. न्याय द्यावा बहिणीच्या कुटुंबाला, वाहतो श्रद्धांजली मी यशस्वीला, वाहतो श्रद्धांजली मी यशस्वीला, वाहतो श्रद्धांजली मी यशस्वीला. धन्यवाद मित्रांनो.